बघा, 3 वर्षापूर्वी सीता व गीता यांच्या वयाचे गुणोत्तर 5:7 होते. 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 16:21 होईल, तर त्यांची वय, अर्थात त्यांची आजची वय किती, पर्याय दर्शवले नाहीत. लेकरांनो, इथं सीता आणि गीता यांची नावं, सीता आणि गीता यांची नावं मांडा. इथं त्यांच्या वयाचं समीकरण स्वरूप काय, तर गुणोत्तर. लक्ष द्या, त्यांच्या वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर. गणित काय म्हणते आपल्याला की 3 वर्षापूर्वी सीता गीता यांच्या वयाचं गुणोत्तर 5:7, 5:7 मात्र कधी? 3 वर्षापूर्वी. लक्ष द्या, 3 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 5:7 होतं. 3 वर्षापूर्वी त्यांची प्रत्यक्षात वय किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं. इथं रेष ओढा आणि मनाशी प्रश्न विचारा की त्यांच्या वयाचं आजचं गुणोत्तर काय. ही गोष्ट 3 वर्षापूर्वीची आहे, म्हणून त्यांची आजची समीकरण स्वरूप वय गुणोत्तर स्वरूपात आम्हाला काढायची. तेव्हा या गुणोत्तरात फक्त 3 मिळवा. का 3 मिळवायचे, तर या गोष्टीला 3 वर्ष झाले, ही गोष्ट 3 वर्षापूर्वीची आहे. आम्ही त्यांची आजची वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर काढत आहोत, म्हणून 3 ऍड करायचे. आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर मिळाले सर. आता गणित म्हणते 4 वर्षानंतर काय जे होईल ते असू द्या, मात्र 4 वर्षानंतरची त्यांची वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर काय हा प्रश्न. इथं लिहायचं 4 वर्षानंतरची त्यांची समीकरण स्वरूप गुणोत्तर काय, यासाठी आता या गुणोत्तरात 4 मिळवा. हे 3 आहेत त्याच्यामध्ये 4 मिळवा, 3 आणि 4 7. इथं सुद्धा 7x अधिक हे 3 आहेत त्याच्यात 4 मिळवा, म्हणजे 4 वर्षानंतरची त्यांच्या वयाची ही समीकरण स्वरूप गुणोत्तर तयार झाली. आता इथं परत सीता आणि इथं गीता, त्यांची तयार झालेली 4 वर्षानंतरची अनुक्रमे गुणोत्तर 5x अधिक 7, 7x अधिक 7. समोर 4 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर होणार 16:21. हा गुणोत्तरात होणारा बदल इथं टिपा, म्हणजे दर्शवा, मांडा, नोंदवा. ओके, त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार. ओके, 21चा या पदासोबत लेकरांनो लक्ष द्या. 21चा 5x अधिक 7 सोबत, समोर 16चा 7x अधिक 7 सोबत लक्ष द्या. 21 गुणिला 5 म्हणजे 105x अधिक 21 गुणिला 7 147. आता 16 आतील पदाला गुणिला म्हणून 16 गुणिला 7x 112x अधिक 16 गुणिला 7 112, 16 साती 12 दर्शक. ओके, आता या 147 कडे येताना 112 वजा स्वरूपात, 112x कडे जाताना 105x वजा स्वरूपात का मांडायचे? त्यामागचं कारण असं, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठच करा. गणित हा खेळ आहे मनोरंजनाचा. लक्ष द्या लेकरांनो, गणिताला मनोरंजनाचा विषय बनवा. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला उतुंग आभाळ भरून महत्व आहे. लक्ष द्या. आता ही वजाबाकी करायची सर आम्हाला. आता 7तून 2 गेले 5, 4तून 1 गेला 3 आणि 1तून 1 गेला 0. ही वजाबाकी करायची सर. 5 आणि 7 12 म्हणजे 7x. आता या 35 कडे येताना 7 भागीला का मांडायची? नुकतंच सांगितलं, वाटल्यास पुन्हा एकदा पहा. हा भाग 5 न जातो म्हणजे x ची किंमत 5 मिळाली. त्यांची आजची वय काय मांडा इथं. ही सीता, त्यांची आजची वय, सीताचं आजचं वयाचं गुणोत्तर मांडा 5x अधिक 3, गीताचं 7x अधिक 3. याच्यामध्ये मिळाल्या x ची किंमत म्हणजे 5 गुणिला 5 अधिक 3, इथं 7 गुणिला 5 अधिक 3 म्हणजे 5 5 25 अधिक 3 अर्थात 28 वर्ष हे आजचं सीताचं. तर 7 5 35 अधिक 3 38 वर्ष हे गीताचं आजचं वय. प्रश्नकर्ते विद्यार्थ्यांनी पर्याय दर्शवले नव्हते. प्रश्न विचारला त्यांची अर्थात सीता व गीता यांची आजची वय काय? अनुक्रमे 28, 38 वर्ष. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.